गेला नवरा कामाला, सासूबाईला चालली दवाखान्यात घेऊन. काय होतंय सासूला काय कळा नाहीच. अंगातल्या अंगातच ताप येतोय, अंगातल्या अंगातच ताप येतोय आणि हाडकं दुखते ती. आणि त्यात काय झालंय, मसाला बी केलेला आहे, मसाला बी कुटायचा आहे. म्हणलं दोन्ही कामं होत्यात. आता नवरा कामाला गेला म्हणल्यावर ती जबाबदारी आपल्यावरच आहे ना, आता करावं लागतंय भावा बहिणींनो, काय करायचं, बघावं लागतंय सगळ्याचं. कुणी आपल्याला नावं ठेवली, कुणी चांगलं म्हणलं आणि कुणी वाईट म्हणलं तरी हाही आपल्याला करावंच लागतंय. असं आपण किती जरी केलं का नाही, कुणी बी असू द्या, भाव असू द्या, बहीण असू द्या, सगळ्यांसाठी किती बी करायचा प्रयत्न करा, तरी पण आपल्याला नावं ठेवते. बरोबर आहे का नाही? सगळ्यांसाठी करून बघितलंय मी, सगळ्यांसाठी, असं नाही की कोणासाठीच मी केलेलं नाही, सगळ्यांसाठी करून बघितलंय मी. तर तिथं आहे का नाही, मला वाईट दाखवण्याचा प्रयत्न करतात मला, म्हणजे मी किती वाईट आहे, मी किती वाईट आहे ना हे दाखवायचा हेतू सगळ्यांचा असतो. असं काम आहे. पण असू द्या, त्याला काय करायचं आता, अवघड आहे परिस्थिती. आज शुक्रवार गेला, दोन तीन दिवस भरले ते कामाचा, आणि त्यात गाडीनं गाडीनं वैताग आणला चांगलं, तीन चार हजार रुपये गेलं गाडीला. आता मस्त वाटतं नवऱ्याला पैसे देत नाही, नवऱ्याला पैसे देत नाही, पण आता दिलं घेतलं तर काय कोणाला दिसतं का? किती बी दिलं घेतलं तर काय दिसत नाही, बायकोचं नाही दिसत दिलं घेतलेलं. ते सांगितलं सांगितलं तरच कळतं की दिलंय म्हणून, नाही सांगितलं नाही कळत. आता माझं तर इतकं टेन्शनमध्ये दिवस चालल्यात ना, काय सांगायचंय, लय अवघड होऊन बसलंय सगळ्याच गोष्टी. सगळ्याच्या टायमाला मी जाते, पण माझ्या टायमाला कुणी सुद्धा येणार नाही. आणि सगळ्यांचं टाईम तुम्हाला सांगते भागलं, सगळ्यांच्याच गरजा भागल्या, टाईम भागला, सगळ्या गोष्टी झाल्या का नाही बराबर, मग तुम्हाला सांगते परत अजून मला नावं ठेवायला चालू करणार. असे आहे ते काही लोक. ते म्हणतात का नाही, तोंडावर गोड बोलते ते, पाठीमागं आपली निंदा करते ती, पाठीमागनं वार करायची सवय असते काही लोकांना. असं आहे. आणि ती लोकं आहे ना, मी चांगल्या पद्धतीनं ओळखून घेतलेली आहे ती, त्यामुळं सहसा आता अपेक्षा नाही राहिलेली कोणाकोणाच माझी. जेवढं एकटं राहील ना एवढं कधी पण चांगलं. पण असतात आता काय नाती गुती, त्या नात्यांसाठी करावं पण लागतं. तरी मला सांगते ती, बरेच जण सांगते ती, तू काय करत जाऊ नकोस, कुणाचं बघत जाऊ नको, कुणाचं काय करू नकोस. पण आपलं मन राहत नाही ना, आपलं काळीज ते म्हणत नाही, आपलं काळीज हळवं, आपलं काळीज हळवं असतं, त्यासाठी काय गोष्टी कराव्या लागते त्या करून धरून शेवटी आपल्यावरच उपारट्या टांगड्या करून हे करते ती.
लय गोष्टी म्हणजे लय गोष्टींचा अनुभव घेतला आहे मी, एवढ्या गोष्टींचा अनुभव घेतला आहे ना. पण एक गोष्ट मला प्रत्येक वेळी कळलेली आहे, ज्या टायमाला माझा वाईट टाईम असतो ना त्या टायमाला माझ्या टायमामध्ये कोणीच नसतं. एवढे मी इथपर्यंत म्हणजे सगळ्या सगळ्या माणसांच्या चाली बघितल्या ते. आणि समोरच्यांना म्हणजे अशी गरज पडली का नाही त्यांना योगी शिवाय कोणी दिसत नाही. सगळ्यांची अपेक्षा की योगीनं सगळ्या गोष्टी ह्यांच्या कराव्या ते, आणि केलं तरी पण आहे का नाही नाही ना उपकार परत म्हणते काय केलं तू आमच्यासाठी, का केलं आमच्यासाठी, हां तुलाच हे करायचं होतं, तुलाच ते करायचं होतं, असे म्हणून मोकळे होते ते. पण मी काय म्हणते चला जाऊ द्या, तुमचं खरं आमचं चुकतंय. आणि प्रत्येक वेळोवेळ आहे ना माझं चुकतं कुठंतरी असं मला वाटतं. सध्याची परिस्थिती तर असं आहे ना, मला म्हणजे एवढं टेन्शन येतं आहे ना, लय म्हणजे लय टेन्शनमध्ये दिवस चालत आहे माझं, सांगू शकत नाही. ते टेन्शन घेऊन घेऊन आहे ना डोकं तर एवढं. आता मला म्हणतात की सारखे आजारीच असते, सारखे आजारीच असते, काय करायचं काय करायचं एवढं वरलोडवर. म्हणजे जी माझी पहिली प ही होती ना मध्यंतरी, तशीच मा भरपूर अशी टेन्शनमध्ये गेली होती, टेन्शनमध्ये नुसतं दिवस चाललं होतं. परत मध्ये आधी जरा चांगलं देवाने केलं, त्यात देवाची काय चूक आहे म्हणा, चांगलं दिवस चाललं, सगळं व्यवस्थित चाललं होतं. पण परत हा एक दिवस कसं व्हायचं ती म्हणतात, पण नशिबाचा भोग असतो, ते भोगावाच लागतो. चार दिवस सुखाचं असतं, चार दिवस दुःखाचं असतात, त्यातून निघून निघावंच लागतंय. त्याला नाही ते आता कुठंतरी दवाखान्यात बघते, सलाईन लावायची असले तर सलाईन लावते. मसाला पण आहे, ते मसाला बी कुटायचा आहे, बघावं लागतंय सगळ्या गोष्टी काय करायचं. सगळ्यांचे मनधरणे करून राहतो सगळ्यांची, काही उपयोग नाही. मी तर प्रत्येकाचं मन जपायचा प्रयत्न करते की बाबा दुःख काय असतं, टेन्शन काय असतं, परत एखाद्याचं मन दुखल्यानंतर ना त्याचं मन किती दुखतं. कारण की आपल्यावरून अनुभव आहे ना, आपलं जर मन दुखावलं किंवा दुखलं तर किती त्रास होतो, किती त्रास होत नाही हे आपल्या आपल्याला माहिती आहे. पण ते समोरचे समोरचे माणसं नाहीत ना समजून घेत, असा विषय आहे ना.
अवघड. जायला आता दवाखान्यात जायचंय म्हणून सकाळचं सगळं काम आवरलं होतं. डबा हे करून दिला नवऱ्याला. त्यात कालवणाला तर काहीच नाही दिलं, काय वांग बटाटा तर आणलं बी नाही. वांग होतं ते वांग केलं, सुकं वांग चपात्या बनवल्या, दिला डबा डुबा करून. काय करायचं, आपलं हे ते कर्तव्य करावं वाट करावं लागतंय आपल्याला. एवढं किती मला तर असं वाटतं एवढं लोकांच्या पुढं पुढं करून पण आपल्याला तुम्हाला सांगते हाय असंच, म्हणजे आपण त्यांच्यासाठी काहीच नाही ना, आपण त्यांच्यासाठी काहीच करत नाही. ही प्रत्येक माणसाचं म्हणजे तुम्हाला सांगते असं दाखवून देण्या देण्याचा एक हे असतो साध्य. आपण किती जरी म्हणजे असं त्यांच्या समोरच्यासाठी किती बी करायचा प्रयत्न करू दे आणि किती बी करू दे, तरी पण तुम्हाला सांगते ती असं दाखवून देतात की आपण काय त्यांच्यासाठी काहीच केलं नाही, काहीच करू शकत नाही. असं आहे, असा विषय आहे तुम्हाला सांगते. काय झालं
पिठाचं नाही म्हणलं.
करायचंय की दळण आधी येऊ की ह्यातनं दवाखान्यातनं मसाला हे कुठून.
मला काय करू, मला कणकणी अजून आली
हां नाही ह्याच जाऊ आपण एक तर दव बघून येऊ दवाखान्यात, दवाखान्यात बघून येऊ ना एकदा काय असेल ते. दवाखान्यात गेल्याशिवाय काय कळायचंय तुम्हाला?
नाही, कणकणी आली नाही
आता कणकणी तुम्हाला निम्या रातचीच येते आणि निम्या रातची कुठं जायचं दवाखान्यात सांगा बरं मला.
नाही घरात नाही. काल दुपारा चालते.
हा मग तीच की दुपारचं डॉक्टर सांगते की मी दुपारची येते कणकणी म्हणून, असं बोलू आहे का नाही?
नाही चालतंय. हां
जर सलाईन लावली एक एखादी सलाईन गेली का नाही अंगात तुमच्या, आप तुम्ही गेल्या बरे ना आजारी पडल्या दोन वर्ष तुम्हाला खोकलायचा होता, किती दवाखाना केलं पर तुम्ही पुण्यापर्यंत सगळं दवाखाना केलं का नाही?
हां हो लय केलं अगं. हो
फरक तुम्हाला कुठं पडला?
तिथंच पडला
हे तर आपण सलाईन लावले होते तुम्हाला, तुम्हाला नाही का सरकारी दवाखान्यात नेऊन मी सलाईन लावलेले आणि त्यांनी इंजेक्शन सोडले होते तसले पांढरे, तेव्हा तुम्हाला फरक पडला होता.
हां सलाईन लावली होती. हो हो तेव्हा मला फरक पडला.
तसंच बघू आता मसाला कुठू.
बरं बघू जाऊ जाऊन ज्वारी आणू दोन तीन किलो मग.
हा चालतंय की.
ज्वारी संपली अगं घरात, कार्तिकेला जाऊन आणू.
हम्म आणखी हाय की पीठ हे जवारीच आहे की पीठ.
कशाचं हाय पण आणू दे की, तिकडं मला बी लागतंय अगं.
आणि आल्यावर बघू दळणा मळणाचं, हे कोण मला बी करायचंय दळण, हे आल्यावर बघू आपण काय असं ते दळणाचं ह्याचं.
हां बरं
मसाला कुटायला असं किती अर्धा एक तास लागल.
म्हणलं चटणी आणू करून, ज्वारी आणू येताना.
हम्म हा
मग आली कणकणी तर मग जाऊ, नाही आली तर राहू.
पण ती सरकारी दवाखान्यात मग डॉक्टर आपल्याला भेटलं पाहिजे ना त्या वेळेला.
होय बाय उरक मग
मग आधी आपण सरकारी दवाखान्यात दाखवू ना.
उरक उरक हां उरक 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 उरक
हा सरकारी दवाखान्यात दाखवलं म्हणजे कसं आपण किती बी रिझ म्हणजे किती बी भारी भारी दवाखाना, आता तुम्ही किती दवाखाना केले ते, असं बी नाही की तुम्ही दवाखाना केला नाही, एकशे सगळं दवाखाना केलं ते, एक पण दवाखाना सोडला नाही.
नाही केलं तर बरं
तर आता शेवट बघू आता इथं काय होतंय काय नाही, एक शेवटचा पर्याय.
चालतंय चालतंय बघू. हां.
लय दवाखाना केल्या ते पण काही रिझल्ट येणार झालाय. म्हणजे जे हाडीताप असतो ना, मला बी तसं झालं, ती गोचिड ताप हाडीताप म्हणते ती, काही जणांना गोचिड ताप कळत नाही. ती अंगातल्या अंगात असं हाडकं पिंजते ती, ताप येतो परत असं एनर्जी नसल्यासारखं अंगात होतं, असं होतं. तर चला आवरले आता त्यांचं बी जाते त्यांना घेऊन. त्यात गाडीला बॅटरी टाकली तरी पण गाडी जरा घो हीच करते, घुर्र आल्यासारखीच करते. पण आता त्यातले त्यात ॲडजस्ट करून हे करावं लागतं. किक तर काय आपल्याला मारा येत नाही, किक लय जड जाते आणि लवकर किक मारले तर गाडी बी चालू होत नाही, असं होतंय. पण आता नळीच्या टायमाला काय आहे, नळीच्या टायमाला हेच करावं लागतंय ॲडजस्टमेंट. प्रयत्न ते म्हणतात नाही, प्रयत्न अंती परमेश्वर असतो, प्रयत्न ही करावाच लागतो सगळ्याला. चला बघते जाऊन आता एकदाच काय आहे ती.